नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. आपल्याला कल्पना असेल की प्राप्तिकर विधेयक 2025 आपल्या भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 13 फेब्रुवारी 2025 रोजी लोकसभेत सादर केले आहे. सदर प्राप्तिकर विधेयक हे जुन्या प्राप्तिकर कायदा 1961ची आता जागा घेणार आहे. याचा अर्थ जुना कायदा 1961चा जो आहे तो आता 1 एप्रिल 2026 पासून रद्दबादल होणार आहे. सध्याचा कायदा तुम्हाला माहिती असेल की 1 एप्रिल 1962 पासून अस्तित्वात आला आहे. आतापर्यंत एकंदर कर आकारणीच्या धोरणातील विकसित गरजांच्या आधारे आणि विविध वित्त कायद्यांद्वारे आतापर्यंत सुमारे 65 वेळा 4000हून अधिक सुधारणा या किंवा दुरुस्त्या या कायद्यामध्ये करण्यात आल्या होत्या. नवीन प्राप्तिकर विधेयकात कोणताही नवीन मूलभूत बदल आता समाविष्ट केला नसून फक्त कायद्याचं सरलीकरण करणं हेच या विधेयकाचं प्रमुख उद्दिष्ट आहे. याखेरीज सध्याच्या विद्यमान तरतुदी संक्षिप्त, सुस्पष्ट, वाचण्यास व समजण्यास सुलभ बनवण्यासाठी कायद्यातील अनावश्यक आणि कालबाह्य झालेल्या अदमासे 1200 तरतुदी आणि 900 स्पष्टीकरणं आता दूर करण्यात आल्यानं कायद्याची लांबी जवळजवळ निम्म्याने कमी झाली आहे. कलमातील वापरलेली भाषाशैली सामान्य लोकांना कळेल म्हणजे अशीच सरळसोट आणि सुस्पष्ट करण्यात आली आहे. या सरलीकरण उद्दिष्ट साध्य होण्यासाठी सर्वसमावेशक सल्लागार प्रक्रिया देखील हाती घेण्यात आली होती. सरलीकरण होण्यासाठी आणि अनावश्यकता दूर करण्यासाठी एकंदर 20,976 ऑनलाईन सूचना प्राप्त झाल्या होत्या. त्यांचे विश्लेषण करून संबंधित सूचनांचे धोरण संबंधित किंवा भाषा सरलीकरण किंवा अनावश्यक व अप्रचलित तरतुदी काढून टाकणे अशा ठळक मुद्द्यांमध्ये नंतर वर्गीकरण करण्यात आले होते. याखेरीज 1961च्या कायद्यामध्ये कलम, त्याचा उपविभाग, उपकलम, त्याचे आयटेम असे असंख्य क्रॉस संदर्भ रेफरन्सेस होते. त्यामुळे तरतुदींचा अर्थ लावणं करदात्यास जरा कठीण होत होतं. कलमाला असलेले अपवाद आणि तरतुदी आणि स्पष्टीकरणाच्या जारखंडावर अवलंबून न राहता कलमे आणि उपकलमे इतकीच मर्यादित रचना सध्या नवीन विधेयकात वापरल्या गेली आहे.
कायद्याची भाषा सजगतेने स्पष्ट व्हावी म्हणून प्राप्तिकर कायदा 1961 मधील 18 टेबल्स म्हणजे तक्त्याच्या तुलनेत 57 पेक्षा अधिक टेबलांचा किंवा तक्त्यांचा समावेश करून तरतुदी समजून घेणे आता या विधेयकाने सोपे केलं आहे. एका शीर्षकाखाली असलेल्या उत्पन्नाच्या संबंधित सर्व तरतुदी आता एकाच ठिकाणी एकत्रित करून परस्पर संबंध व संघर्ष आता कमी करण्यात आला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर काही विदेशी करप्रणाली अधिकाऱ्यांशी सल्लामसलत करण्यात आली होती. उदाहरणार्थ ऑस्ट्रेलियन कर कार्यालय आणि ट्रेजरी, युकेचे कर सरलीकरण कार्यालय इत्यादी. 2009 आणि 2019 मध्ये तयार केलेल्या कागदपत्रांचाही अभ्यास करताना संदर्भ देण्यात आला होता. करदाते, उद्योग, व्यावसायिक संघटना आणि विभागाचे क्षेत्रस्तरीय अधिकारी यांच्याकडून देखील सूचना मागवण्यात आल्या होत्या. विभागातील सुमारे 150 अधिकाऱ्यांच्या समितीने सक्रिय सहभाग घेतला होता. समितीने विविध प्रकरणांचा मसुदा मजकूर तयार केला, ज्याचा विधी व न्याय मंत्रालयाच्या विधिमंडळ विभागाने काळजीपूर्वक वाचन आणि तपासणी केली होती. आवश्यक मंजुरीनंतर अंतिम विधेयकाच्या स्वरूपात हे सर्व आता एकत्रित केले आहे. नवीन विधेयकाला अंतिम रूप देण्यासाठी टीमने जवळजवळ 60,000 तासापेक्षा अधिक जास्त मनुष्य तास समर्पित केले होते. देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय गुंतवणुकीवर परिणाम करणाऱ्या आर्थिक धोरणावरील व्याख्यांचा प्रभाव लक्षात घेऊन नवीन विधेयकात आता नमूद केलेल्या गरजा पूर्ण करण्यासाठी 536 कलमे प्रस्तावित केलेली आहेत. नवीन विधेयकातील अनेक कलमे प्रामुख्याने विद्यमान करप्रणालीतील वचनबद्धतेचा सन्मान करण्यासाठी अस्तित्वात आहेत, ज्यात किमान पर्यायी कर, विविध कपाती आणि सवलत इत्यादी संबंधित तरतुदींचा समावेश आहे. या तरतुदी त्यांच्या संबंधित सूर्यास्ताच्या कलम लागू होईपर्यंत लागू राहतील. त्यामुळे कायदेशीर आणि धोरणात्मक सातत्य राखून सुरळीत संक्रमण सुनिश्चित करण्यासाठी हे नवीन विधेयकाचा भाग असणं अतिशय आवश्यक होतं. जुन्या प्राप्तिकर कायदा 1961 मध्ये सर्व कलमे मिळून 47 विभागात एकंदर विभागली गेली होती व त्यात एकंदर 819 कलमे होती, जी 5.12 लक्ष शब्दात विखुरलेली होती. नवीन कायद्यात आता नवीन स्वरूपातील कलमे 47 ऐवजी 23 विभागात उद्धृत केली असून पूर्वीच्या 800 19 कलमांच्या ऐवजी 536 कलमे आता समाविष्ट करण्यात आली आहे, जी पूर्वीच्या 5.12 लक्ष शब्दाच्या ऐवजी 2.60 शब्द लफ्जात प्रस्तुत केली आहेत. जरी जुन्या कायद्यात अखेरचे कलम 298 क्रमांकाचे असले तरी प्रत्यक्षात एका कलमाखाली अनेक कलमे जोडल्या गेली होती. उदाहरणार्थ 24 AB, 24 AD, 24 ADA आणि म्हणून पूर्वीच्या कायद्यात अंतिम कलम फक्त 298 होते, प्रत्यक्षात ही कलमे जास्त होती. आता नवीन प्राप्तिकर विधेयकाचा मसुदा तयार करताना कर निश्चिततेची तत्वे कशी पाळल्या गेली आहेत याबद्दल थोडीशी माहिती घेऊ. नवीन प्राप्तिकर विधेयकात सरलीकरणाचा व्यायाम हाती घेत असताना खटल्यांचा वाव कमी करणे, नवीन अर्थ लावण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला गेला आहे आणि तो खालील उद्देशांसाठी आहे. अ, मुख्य शब्द वाक्प्रचार, विशेषतः जेथे न्यायालयाने निर्णय दिले आहेत ते कमीत कमी बदलांसह राखून ठेवले आहेत. ब, शक्य तितक्या लहान वाक्यांचा वापर करून भाषा अतिशय सुलभ केली आहे. क, विभागांच्या तक्त्यातील पंक्ती आणि उपपंक्तींमध्ये भाषांतर केले गेले आहे. शब्दांची संख्या कमी करून स्पष्टता देखील आणली आहे. ड, एकापेक्षा जास्त व्याख्यांचा वाव कमी करण्यासाठी तरतुदी अधिक स्पष्ट केल्या आहेत. तरतुदी आणि स्पष्टीकरणे काढून टाकण्यात आली आहेत आणि सरलीकृत सामग्री उपविभाग आणि खंड म्हणून ठेवली आहे. ई, करनिश्चितता सुनिश्चित करण्यासाठी आंतरराष्ट्रीय कर आकारणीशी संबंधित तरतुदी अतिशय व्यापकपणे हाताळल्या गेलेल्या आहेत. फ, NGOचा अध्याय सोप्या भाषेत वापराने अधिक व्यापक करण्यात आला आहे. ग, सवलत विभाग उदाहरणार्थ सध्याच्या कायद्यातील कलम 10 तक्त्याद्वारे आणि अनुसूचित मोठ्या प्रमाणात तरतुदी ठेवून सोप्या केले गेले आहे. ह, जेथे शक्य असेल तिथे स्पष्टता वाढण्यासाठी सूत्रे आणि तक्ते हे दोन्ही वापरण्यात आले आहेत. ई, विद्यमान कायद्यातील वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये असलेल्या समान समस्या आणि व्याख्यांचा समावेश असलेल्या तरतुदी शक्य तितक्या प्रमाणात एकत्रित केल्या गेलेल्या आहेत. आता या कायद्यामध्ये विशेष बदल झालेले किंवा ठळक बदल झालेल्या बाबीबद्दल थोडीशी चर्चा घेऊ, जेणेकरून कायद्याच्या पुनर्रचनेमुळं हे बदल झालेले आहेत. हा बदल आपण लक्षात घेतला पाहिजे. मागील वर्ष आणि आकारणी वर्ष म्हणजे प्रिव्हियस इयर अँड असेसमेंट इयरच्या ऐवजी आता करवर्ष होणार आहे, टॅक्स इयर नावाने संबोधले जाणार आहे.
करवर्ष म्हणजे आर्थिक वर्षात 12 महिन्याचा कालावधी असणार आहे. ते 1961च्या प्राप्तिकर कायद्यामध्ये वापरलेले मागील वर्ष या शब्दाची आता जागा घेणार आहे. प्राप्तिकर विधेयकातील आकारणी वर्ष या शब्दाचा वापर बंद केल्याने आता करवर्ष हा शब्द प्राप्तिकराचे दर ठरवण्यासाठी वापरला जाणार आहे. याशिवाय उत्पन्नाचे कोणतेही मूल्यांकन आता फक्त करवर्षासाठीच केले जाणार आहे. मागील वर्ष आणि आकारणी वर्ष या संज्ञा वापरल्यामुळे करदात्यांच्या मनात संभ्रम निर्माण झाला होता, कारण ते दोनही भिन्न आर्थिक वर्षाचे प्रतिनिधित्व करतात. याखेरीज ज्या वर्षात उत्पन्न मिळवले त्याला मागील वर्ष का म्हणायचे हे करदात्यांना समजत नव्हते, कारण मराठीत मागील वर्ष म्हणजे चालू वर्षाच्या अगोदरचे वर्ष. या दोन संज्ञा वापरण्याचा तर्क पण त्याला समजत नव्हता. पुन्हा नवीन समान आर्थिक वर्ष मागील वर्ष संदर्भात वापरल्या गेल्याने आणखीन संभ्रम निर्माण झाला होता. यावर मात करण्यासाठी आता ज्या वर्षात उत्पन्न मिळेल त्याच वर्षासाठी कर द्यावा लागणार असल्याने त्याला आता करवर्ष असे संबोधण्यात येणार आहे. करवर्षाऐवजी आर्थिक वर्ष हा शब्द का वापरला गेला नाही असाही प्रश्न करदाते करीत आहेत. तरी देखील हा बदल अतिशय स्वागतार्ह आहे. आता नवीन वर्षात करवर्षाचा बदल कसा होणार? अ प्राप्तिकर कायदा 1961 चे आकारणी वर्ष 2026-27 चे हे करदात्याच्या मागील वर्ष 2025च्या उत्पन्नाशी संबंधित असेल. ते नक्कीच समान आर्थिक वर्ष 2026-27च्या उत्पन्नाशी संबंधित नसेल. ब नवीन कायद्याचे करवर्ष 2026-27 हे आर्थिक वर्ष 2026-27 साठी मिळवलेल्या करदात्याच्या उत्पन्नाशी संबंधित असेल. क करदात्याच्या मागील वर्षाच्या 2025-26च्या उत्पन्नाचे मूल्यांकन 2026-27च्या करदात्याच्या प्राप्तिकर कायदा 1961च्या तरतुदीनुसार कर निर्धारण केले जाईल. तर कर वर्ष 2026-27 साठी करदात्याच्या उत्पन्नाचे मूल्यमापन करवर्ष 2026-27च्या विधेयकातील तरतुदीनुसारच केले जाणार आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, कलम 11A(1)(a) अंतर्गत भांडवली नफ्याशी संबंधित तरतुदी काढण्यामागील तर्क. सध्याच्या प्राप्तिकर कायद्याच्या कलम 11A मध्ये अशी तरतूद आहे की भांडवली मालमत्ता धर्मादाय किंवा धार्मिक हेतूसाठी ट्रस्ट अंतर्गत असलेली मालमत्ता हस्तांतरित केली गेल्यास व त्याचा संपूर्ण किंवा निव्वळ मोबदल्याचा कोणताही भाग दुसरी भांडवली मालमत्ता मिळवण्यासाठी वापरला गेल्यास हस्तांतरणामुळे होणारा भांडवली नफा हा धर्मादाय किंवा धार्मिक हेतूंसाठी कलमांतर्गत प्रदान केलेल्या मर्यादेपर्यंत माफ केला आहे असे मानले जात होते.
नोंदणीकृत ना नफा संस्थेच्या वस्तूंसाठी मालमत्तेचे संपादन किंवा उत्पन्नाचा विनियोग ही मानली जात असल्यामुळे या तरतुदी कायद्यात असून देखील निरर्थक होत्या आणि म्हणून त्या काढून टाकल्या गेल्या आहेत. ना नफा संस्था संबंधित तरतुदीचा संपूर्ण मजकूर 7 उपभागांमध्ये एकत्रित आणि संरचित केला गेला आहे, ज्यात देणगी व्याख्यांच्या पात्रतेच्या उद्देशाने नोंदणी, उत्पन्न, व्यावसायिक क्रियाकलाप, अनुपालन, उल्लंघन, नोंदणी संबंधित बऱ्याच तरतुदी आहेत. याखेरीज संस्थांशी संबंधित तरतुदी विद्यमान कायद्यातील कलम 11, कलम 12, कलम 12A, कलम 12AA, कलम 12AB, कलम 13, कलम 115 BBC, कलम 115 BBI, कलम 115 TD, कलम 115 TE, कलम 115 TF मध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विखुरल्या होत्या. उत्पन्नातून वजावट मंजुरीशी संबंधित कलम 80G5च्या तरतुदी एका विभागात सरलीकृत आणि एकत्रित केल्या गेल्या आहेत. या संस्थांशी संबंधित सर्व तरतुदी आता बी नोंदणीकृत ना नफा संस्थांसाठी विशेष तरतुदी या शीर्षक असलेल्या धडा क्रमांक 16च्या भाग मध्ये एकत्रित समाविष्ट केल्या गेल्या आहेत. तिसरा महत्वाचा मुद्दा, कलम 80C ची मोठी पुनर्रचना. कलम 80C मध्ये वजावटीसाठी पात्र असलेल्या विविध रकमा ज्या पूर्वी संपूर्ण कलमात पसरल्या होत्या त्या आता प्रस्तावित शेड्यूल 15 मध्ये पात्र बचत साधनांच्या सरलीकृत व्यवस्थेमध्ये रूपांतरित झाल्या आहेत. त्यात वजावटीची मर्यादा स्पष्टपणे नमूद केली आहे, तर पात्र वजावटीचे समजण्यास सोपी आणि अशी सिंपल यादी शेड्यूलमध्ये प्रदान करण्यात आली आहे. यामुळे करदात्यांची वजावटीची प्रक्रिया सुलभ होणार आहे, जी अधिक पारदर्शक असणार आहे. 4. कलम 80G मध्ये सुधारणा. कलम 80G जे दानकर्त्याला दिलेल्या देणग्यासाठी उत्पन्नातून वजावट प्रदान करते, त्यात कोणताही धोरणिक बदल न करता पात्र कमी कपातीच्या टक्केवारीवर आधारित वजावट स्पष्टपणे वेगळी करण्यासाठी मोठी सुधारणा करण्यात आली आहे. आता 50% आणि 100% अशी स्पष्ट वजावट कोणत्या देणग्यात मिळेल असे स्पष्ट करण्यात आले आहे. यामुळे करदात्यांना योग्य वजावटीची रक्कम ओळखणे व त्याची मागणी करणे आता सोपं होणार आहे. पाचवा मुद्दा, कलम 80TTA आणि कलम 80TTB मधील बदल. पूर्वी कलम 80TTA आणि 80TTB बचत खात्यातून मिळणाऱ्या व्याजावर उत्पन्नातून वजावट मिळत होती. सामान्य कनिष्ठ करदात्यांसाठी 80TTA आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी 80TTB या कलमांतर्गत ती मिळत होती. हे विभाग आता स्पष्टपणे परिभाषित केलेल्या उपविभागासह एका प्रस्तावित विभागात विलीन करण्यात आले आहेत.
विविध श्रेणींच्या करनिर्धारणासाठी पात्रता निकष व वजावट मर्यादा आता स्पष्ट केल्या गेल्या आहेत. त्यामुळे एकाधिक विभागांचा संदर्भ घेण्याची आवश्यकता आता खूपच कमी होईल. हा बदल विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना वापर सुलभता वाढवेल अशी प्राप्तिकर विभागाची अपेक्षा आहे. 6. पगारदार कर्मचाऱ्यांसाठी सरलीकरण. पगाराबद्दलच्या सर्व तरतुदी समजून घेण्यासाठी सुलभतेसाठी सर्व तरतुदी एकाच ठिकाणी एकत्रित केल्या आहेत, जेणेकरून करदात्याला त्याच्या उत्पन्नाचे विवरणपत्र भरण्यासाठी स्वतंत्र तरतुदींचा संदर्भ घ्यावा लागणार नाही. प्राप्तिकर कायदा 1961च्या कलम 10 अंतर्गत ज्या पात्र सवलती आहेत, उदाहरणार्थ ग्रॅच्युटी, रजा रोखीकरण, पेन्शनचे रूपांतर, VRS वर मिळणारी भरपाई, नोकरीतून काढून टाकले म्हणून मिळणारी भरपाई, आता हे वेतन प्रकरणाचाच कलम 17 अंतर्गत भाग असणार आहे. HRA सारखे काही भत्ते आता नवीन विधेयकाच्या अनुसूची 2 मध्ये समाविष्ट केले गेले आहेत, ज्यात पगाराशी संबंधित तरतुदींचा देखील संदर्भ आहे. तक्ते आणि सूत्रे प्रदान करून वाचनीयतेद्वारे आकलन सुधारणे हा उद्देश आता सफल होणार आहे. कायद्यामध्ये सर्व पगारदार वर्गास मिळणाऱ्या सुविधांचे करदायित्व कायम ठेवले गेले असले तरी त्याचे मूल्यमापन, अटी व अपवाद हे कायद्यातून काढून नियमामध्ये परावर्तित केल्या गेले आहेत, कारण त्या सुविधा प्रत्येक करदात्याला प्रभावित करतातच असं नाही. सातवा महत्वाचा बदल, TDS आणि TCS तरतुदीमध्ये केलेले सरलीकरण. सध्याच्या कायद्यामध्ये 43 कलमे TDS ला देय असणाऱ्या विविध रकमा निर्दिष्ट करतात, ज्या देय करता देराण्याच्या स्थितीवर अवलंबून आहेत व प्रत्येकाच्या किमान आर्थिक मर्यादेच्या अधीन आहेत. कायद्यात स्रोतावर जो कर कापावा लागणार आहे त्याचा दर स्पष्ट केला आहे. ही सर्व कलमे प्रस्तावित विधेयकात एका विभागातच समाविष्ट करण्यात आली आहे. प्रस्तावित विधेयकाच्या कलम 393 मध्ये 3 तक्ते आहेत जे मोठ्या श्रेणीतील करदात्यांना लागू आहे. निवासी, अनिवासी आणि इतर कोणतीही व्यक्ती. प्रत्येक श्रेणीसाठी संबंधित तक्ता उत्पन्नाचे स्वरूप किंवा बेरीज आणि आर्थिक उंबरठा, दाता व्यक्ती आणि TDS चे लागू दर पक्केपणे निर्दिष्ट करते. आठवा मुद्दा, रहिवासी करदाते. रहिवासी करदात्यांच्या तक्त्यामध्ये समान स्वरूपाच्या रकमा एकत्रित केल्या गेल्या आहेत, जसे कमिशन, भाडे, व्याज, भांडवली बाजारातील उत्पन्न इत्यादी इत्यादी. TDS कापण्याची आवश्यकता नसलेली प्रकरणे, अटी समाविष्ट करणारा एक स्वतंत्र तक्ता यामध्ये प्रदान केला गेला आहे. त्याचप्रमाणे TCS शी संबंधित तरतुदी विलीन करून त्या पण एका विभागात ठेवण्यात आल्या आहेत.
प्रस्तावित विधेयकाच्या कलम 394 मध्ये एक तक्ता आहे जो पावत्याचे स्वरूप, आर्थिक उंबरठा, संग्राहक आणि TCS दर निर्दिष्ट करते. या विभागात TCS गोळा न करण्याच्या अटी देखील स्पष्टपणे नमूद केल्या गेल्या आहेत. याशिवाय खालील प्रकरणांशी संबंधित तरतुदी ज्या सध्याच्या कायद्यातील संपूर्ण प्रकरणामध्ये होत्या त्या एकत्रितपणे विलीन केल्या गेल्या आहेत आणि प्रस्तावित विधेयकात आता स्वतंत्र विभाग म्हणून एकत्र ठेवण्यात आले आहेत. एकंदर चार महत्वाचे मुद्दे आहेत. कमी वजावट, संकलन प्रमाणपत्रासह प्रमाणपत्रे, अनुपालन आणि अहवाल स्टेटमेंट दाखल न करणे, कर कपात किंवा गोळा करण्यात अयशस्वी होण्याचे परिणाम किंवा कपात केलेला किंवा गोळा केलेला कर न भरणे आणि विधानांची प्रक्रिया. हे अशी एकंदर 7-8 मोठे बदल नवीन प्राप्तिकर विधेयकात आपल्याला सकृत दर्शनी दिसतात. जर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.